वांग्याचा प्लॉट आहे. याला चिमूटभर खत न टाकता पूर्ण ताक आणि सरांनी दिलेलं जे अन्नपूर्णा टॉनिक आहे, पुन्हा भूसुधारक यांचं आणि ब्रह्मास्त्र यांची तिघांची ड्रिचिंग आणि फवारणी करून आणि सरांनी जी ताकची प्रोसिजर दिलेली त्यानुसार तुम्ही त्याला ताकची आणि याला ताकची फवारणी आणि ड्रिचिंग जरी केली तर पूर्ण प्लॉटला कोणत्या पण याची गरज पडत नाही. आणि यांचा जो ब्रह्मास्त्र आहे त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. पूर्ण प्लॉटमध्ये या प्लॉटला पूर्ण 5 महिने झालेले. या प्लॉटमध्ये मी कमीत कमी 13, 14, 15 कॅरेट माल काढलेले आणि याला बसून 60 रुपये ते 130 रुपये किलो दराने विकले गेलेले आहे. 4 गुंठ्यामध्ये मी 5 कॅरेट माल तोडलेला आहे. काल मी माझ्या मंडीमध्ये बसून कमीत कमी 4000चा माल विकला गेलेला आहे सगळा.
कालचा.
कालचा फक्त एका दिवसाचा.
बघताय तुम्ही एका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आज एका यशस्वी शेतकऱ्याच्या प्लॉटवर आपण आलो आहोत. हा माझा आज खंबीर शेतकरी तरुण आहे, प्रयोगशील आहे, कष्टकरी आहे आणि स्वतःच्या हिमतीवर त्याचा विश्वास आहे. आज माझ्याबरोबर जे शेतकरी मित्र माझा आहे तो मनोज राठोड. आपण आज त्याची ओळख करून घेऊया आणि त्याची सक्सेस स्टोरी काय आहे हे तुम्ही सर्व लोकांनी समजून घ्या. त्यानं रसायन का सोडलं, तो आज निसर्गाच्या जवळ का आला आणि त्यानं विषमुक्त शेती कशी केली आणि मिशन ऑर्गॅनिकनं त्याला काय मार्गदर्शन केलं, त्याला यश आलं का, त्याला पैसे मिळत आहेत का, त्याच्या कर्जाचं काय झालं, त्याच्या जमिनीचं काय झालं, या संदर्भात आपण आता सविस्तर चर्चा करणार आहोत. तर ह्या माझा शेतकरी जो मित्र आहे, जो तरुण शेतकरी आहे, याच्याशी चर्चा करूया. आणि तुम्ही सर्व लोकांनी आज लाखो हजारो लोक हा जो व्हिडिओ बघणार आहेत, या सर्व लोकांनी आज मनोजकडून प्रेरणा घ्यावी ही तुम्हाला मी विनंती करतोय. आपण सुरू करूया. मनोज नमस्कार.
हा नमस्कार.
तू कॅमेऱ्याकडे बघून सगळ्यांना तुझं पूर्ण नाव, गाव, तालुका, जिल्हा, पत्ता व्यवस्थित सांग पहिला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव मनोज राठोड, राहणार सातकुम तांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर.
हा माझा पूर्ण वांग्याचा प्लॉट आहे. याला चिमूटभर खत न टाकता पूर्ण ताक आणि सरांनी दिलेलं जे अन्नपूर्णा टॉनिक आहे, पुन्हा भूसुधारक यांचं आणि ब्रह्मास्त्र यांची तिघांची ड्रिचिंग आणि फवारणी करून आणि सरांनी जी ताकची प्रोसिजर दिलेली त्यानुसार तुम्ही त्याला ताकची आणि याला ताकची फवारणी आणि ड्रिचिंग जरी केली तर पूर्ण प्लॉटला कोणत्या पण याची गरज पडत नाही. आणि यांचा जो ब्रह्मास्त्र आहे त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. पूर्ण प्लॉटमध्ये या प्लॉटला पूर्ण 5 महिने झालेले. या प्लॉटमध्ये मी कमीत कमी 13, 14, 15 कॅरेट माल काढलेले आणि याला बसून 60 रुपये ते 130 रुपये किलो दराने विकले गेलेले आहे.
तुम्ही ऐकताय मित्रांनो, मनोज काय सांगतोय. याला अन्नपूर्णा, भूसुधारक आणि ब्रह्मास्त्र आणि घरगुती ताक हे वापरण्यासाठी मिशन ऑर्गॅनिकच्या संस्थेमधून त्याला मार्गदर्शन केलं होतं मॅडमनी. त्यानुसार ह्या माणसानं विश्वासानं, श्रद्धेनं आणि कष्टपूर्वक हा प्लॉट केलाय. आता त्यांनी किती किती तोडे झाले आतापर्यंत?
या प्लॉटला आता साधारण तोडे नाही सर, तोडे जर म्हणले तर मी आठवड्यातून दोनदा तोडतो याला.
अजून दोनदा
हा, तोडता हा आठवड्यातून दोनदा.
या किती कॅरेट झाला ह्याचा टोटल माल?
हा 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 पूर्ण 5 गुंठ्याचा प्लॉट आहे. याच्यामध्ये मी हप्त्याला आठवड्यातून 12 कॅरेट माल तोडलेला आहे.
5 गुंठ्यामध्ये.
काल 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 5 कॅरेट तोडले.
हा, काल याच्यातून
हा
5 कॅरेट एक
5 कॅरेट तोडलेला आहे. हा साधारण म्हणजे आता इथून जर धरलं तुम्ही तर हा तुम्ही बघा की हा 4 गुंठा प्लॉट असेल पूर्ण एवढा,
6 कॅरेट निघले. हे आपला
हा
आणि तिकडचा 2 गुंठा, म्हणजे 4 गुंठ्यामध्ये मी 5 कॅरेट माल तोडलेला आहे.
मुलगा आहे, आपला मुलगा.
काल मी माझ्या मंडीमध्ये बसून कमीत कमी 4000चा माल विकला गेलेला आहे सगळा कालचा, फक्त
हा, कालचा कालच.
बघताय तुम्ही, एका तोड्याला हा मुलगा 4000 रुपयाचा माल विकतोय.
एका दिवसाचा.
त्याने एक मगाशी महत्वाची गोष्ट मला सांगितली, ती त्याला विचारूया की तो तयार झालेला माल मंडीला घालत नाही, म्हणजे बागवान लोकांना होलसेल ठिकाणी देत नाही, तो स्वतः बसून विकतो.
हा, हात काट्यावर
याच खातर विकतो ना. तू मला सांग मनोज, याचा फरक काय तुला आहे?
हा सर इकडे मी
म्हणजे
याचं वांगे
सांगतो तुम्हाला.
मंडीला विकणे,
हा
हे असे आम्ही गायला टाकून देतो. हा, खराब खराब इतकं बार लागून ना, येड्यामध्ये बार लागून.
तुला मंडीला दर किती आला काल?
एक मिनिट. हा, मंडीला का काल मी 50 रुपये किलोने विकलं सर त्याला.
50 रुपये किलो विकला.
50 रुपये 60 रुपये किलो विकले गेलेलं आहे.
पण
2 कॅरेट आपली या टाड्यावर काल बाजार होता ना.
हा काल याला हायेस्ट दर मला मी 130 रुपये किलो विकलं गेलं त्याला.
तुला हायेस्ट दर किती मिळाला वांग्याचा? 130 रुपये किलोनं वांगी विकली आहेत.
हा
तो संपूर्ण नैसर्गिकरित्या विषमुक्त शेती करतोय, कुठलंही रसायन तो वापरत नाही.
हा, कारण
नाही नाही, आता मी सध्या मला माहिती आहे भाऊ, आम्ही ये ना तोंडामध्ये बोटावर कसं काय करू आलं त्याला माहित.
माझ्या शेतकरी म्हणजे सर माझं म्हणणं कसं आहे, शेतकऱ्यांना माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही घरगुती जरी शेतकऱ्याचं कसं आहे
हा
लोक ऐकत नाही ना.
की तुम्ही शेतकरी कसा पाहिजे, प्रयोगशील पाहिजे, शेतकरी प्रयोगशील पाहिजे. मी मागच्या 2 वर्षापासून एवढं प्रयोग शेतामध्ये गेलेले आहे.
ऐका,
माझ्याकडे स्वतःची गिर गाय आहे, गावरान गाय आहे, त्याचं माझ्याकडे कंटिन्यू 2 लिटर ताक राहतं, त्याचं मी घरच्या घरी बनवतो.
बरोबर.
आणि माझ्या फ्युचरमध्ये अशी प्लॅनिंग आहे की जेवढे हे लोक आहेत आपल्याला सगळ्यांना विषमुक्त खाऊ घालायचं आहे. कारण हा जो फ्रेशनेस पण आहे हा तुमचा ताकणी आणि यांचं जे सरांचं अन्नपूर्ण मिशन ऑर्गॅनिकचं अन्नपूर्ण ऑर्गॅनिक आहे, अन्नपूर्ण जे टॉनिक आहे त्याच्यामुळे, कारण हा जो कलर आहे तुम्ही जर याला जर केमिकलची फवारणी केली तर हा जो सॉफ्टपणा आहे याचा पिकामधला हा फळामधला तो राहत नाही.
हा अन्न अन्न त्यांना येतो. हा हा तो राहत नाही.
आणि याला तुम्ही विदाऊट फ्रीजचा 5 दिवस जरी ठेवले तरी याला काहीच होत नाही, तुम्ही हा फ्रेशनेस तसंच राहतो.
हा वार
कारण मी हा एक्झॅक्ट माझा अनुभव घेतलेला आहे. आणि जे मी बसून विकतो, जे माझे ग्राहक आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, शिक्षक लोक आहे, यांना जर मी सांगितलं की याच्यावर मी ताकची फवारणी केली तर ते मला स्वतः खुश होऊन 10 रुपये शिल्लक देऊन जातात.
ग्राहक आहे. कळालं मित्रांनो, आज ह्या माझ्या शेतकरी मित्राचा हा स्वतःचा अनुभव,
आणि एवढा फरक आहे.
चौकाची
जेव्हा तो त्याच्या ग्राहकांना सांगतो की हे विषमुक्त उत्पन्न आहे, याच्यावर ताकाच्या फवारण्या केलेल्या आहेत, तेव्हा आपले ग्राहक स्वतः खुश होऊन 10 रुपये जास्त देतात. याचा अर्थ काय की मित्रांनो, तुम्ही जर विषमुक्त शेती केली तर ग्राहक स्वतःहून स्वयंस्फूर्तीनं तुम्हाला जास्त दर देतात. त्याचं हे जिथं जागतं उदाहरण. आज ह्या मुलग्यानं मला याची विशेष
कारण सर, याचा प्लॉट कसा आहे माझा, हा हा शेंडाळीचा याला जर वांग्यामध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे की वांग्याचा प्लॉट 5 महिने जर झालं तर याच्यात एवढी शेंडाळी लागते की याला डायरेक्ट आपल्याला म्हणजे पूर्ण प्लॉटवर रोट्या मारावा लागतो.
हा शेंडाळीचा रोटा मारला लागतो,
कारण मी आता मागच्या 2 वर्षापूर्वी जेव्हा केमिकलची शेती करत होतो तर यावेळेस मी याच प्लॉटमध्ये डायरेक्ट रोट्या मारला होता मी.
रोटा मारलेला होता.
आणि नंतर 2023, 2022 पासून जेव्हा सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो मी आणि मॅडमच्या, ते बोलले की तुम्ही आम्ही जसं सांगतो तसं करा म्हणे, की त्यांचा जो प्लॉट आहे, त्यांचं जे मार्गदर्शन आहे मॅडमचं, त्यांना कधी पण फोन करा तुम्ही, 6 वाजता करा, 7 वाजता करा, ते तुम्हाला 100% यांचं दुसऱ्या यांचं नाही की ते कमिशन बेसवर नाही आहे त्यांचं.
नाही नाही नाही.
यांना कृषीवाल्यांना जर इथं बोलवलं आपण, पण ॲक्च्युअली मी त्यांना बोलतच नाही, त्यांचं आणि माझा 36 आकडा आहे, मी त्यांना बोलतच नाही.
पैसे काय काम करते बघ.
कारण मी 2022ला त्यांना बोलवलं होतं, तर त्यांनी मला येड्यामध्ये कसं काढलं, जेव्हा मी वांगे लागवड केली तर त्या भाऊचं म्हणणं होतं की हे मल्चिंगवर आहे, तर मल्चिंगमुळे त्याला हिटमुळे त्याला प्रॉब्लेम येऊ राहिली.
हा आता
म्हटलं सर, मल्चिंगचा आणि हिटचा त्याचा प्रश्न येत नाही. वांगा असं पीक आहे की याला जेवढं गरम असेल तेवढं तो चांगला येतो आणि वांगे अजून हिवाळ्यामध्ये चांगला येतो, याचा हिवाळ्यात चांगला येतो.
हिवाळ्यात चांगला येतो.
माझं शेतकऱ्यांना म्हणणं आहे की विषमुक्त तुम्ही खा आणि विषमुक्त शेती करा, तुम्हाला त्याचा रिझल्ट थोडा उशीर होईल पण रिझल्ट चांगला येतो त्याचा.
<laughs> तुम्ही आता दोन गोष्टी त्यांना सांगितल्या, भावनेच्या भरामध्ये तो फास्टमध्ये बोलतोय, समजून घ्या.
हा
त्याने ही गोष्ट सांगितली की त्यानं कधीही फोन केला तर मिशन ऑर्गॅनिकमध्ये फोन उचलला जातो.
हा, उचलला जातो, उचलला जातो.
निस्वार्थीपणे सेवा, मी वारंवार सांगतोय, पैशाचा विषय नाही,
कारण हा कृषीवाल्यांना जर फोन केला तर त्याला 10 वेळेस बोलावं लागतं आणि त्यांना कमिशन द्यावं लागतं आणि ते प्रॉपर पण सांगत नाही.
सांगत नाही.
आता माझ्या एवढ्या पूर्ण प्लॉटमध्ये कोणाला असं वाटणार नाही की शेंडाळी आणि फुलधारणा फळधारणा जरी धरली की मी आज काल 5 कॅरेट तोडलेलं आहे, अजून 3 दिवसानंतर परत 5 कॅरेट तोडलेलं मी याच्यात, 4 दिवसानंतर
पूर्ण भरलेला आहे. दर 3 ते 4 दिवसाला 5 कॅरेट येत आहे.
3 ते 4 दिवसाला.
महत्वाचं म्हणजे हा प्लॉट 5 महिन्याचा झालेला आहे.
आता हा 5 महिने झाले याला पूर्ण.
या प्लॉटमध्ये फळधारणा फुलधारणा जोमाना आहे, कुठलीही रोगराई आलेली नाही. तुमच्या वांग्यामध्ये सर्वात जास्त प्रादुर्भाव होणारा शेंडाळी जी आहे ती दिसायला सुद्धा नाही आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतो मित्रांनो, पुन्हा एकदा आज ह्या मित्रासमोर सांगतो, जर तुमचं पीक सदृढ सशक्त असेल, त्याची प्रतिकारशक्ती चांगली असेल तर कुठल्याही प्रकारची रोगराई तुमच्या पिकाला येत नाही. त्याचं हे उदाहरण आहे. आज ह्या माझ्या खंबीर मित्रानं नैसर्गिकपणे वांग्याचा प्लॉट केलाय, कुठलंही खत कणभर देखील दिलेलं नाही.
नाही नाही, आता मी समोर गेलो.
त्यांचे वडील पण सांगतायत त्याची चव वेगळी आहे, त्याची चकाकी वेगळी आहे, सॉफ्ट तो सांगतोय 5 महिन्यानंतर अशा प्रकारची वांगी येत नाहीत, फक्त निसर्गाच्या चमत्कारामुळे आलेत. आज हा मित्र माझा विषाला सोडून निसर्गाकडे गेला, ही भगवंताची कृपा. आज त्याच्या हाताला चांगलं यश येतंय. आर्थिकदृष्ट्या तू आता कुठलं कर्ज बिर्ज आहे तुझं काय, सोसायटी बिसायटी
हा नाही सर, कर्ज नाही एवढं, सोसायटी बी सेट नाही, कर्ज नाही आपल्यावर, सगळं क्लिअर आहे.
फिटलं सगळं? कसं काय फिटलं?
कारण मी याच्यामुळे कसं सर, माझं जे हात मी बसून जे विकतोय आणि याच्यामध्ये जर आपण जर खर्च जर विचार केला, केमिकल जर माझ्या एवढ्या प्लॉटला आठवड्यातून मला याला 1,500 रुपये खर्च लागतो.
हा. हा. लागला असता.
कारण साधारण आपण याला 05234 जर दिलं तर तो 200 रुपये किलो खत भेटतो आपण, बेदुनी 4 म्हणजे ते 500 रुपये.
हा. बरोबर. हा.
आणि खालून जो खत देतो आपण आणि वरून त्याला ड्रिपचे खत वेगळं सांगतात ते, त्याचं म्हणजे हप्त्याचा जो आपला 1000 रुपये खर्च आहे तो वाचतो.
खत, हा, बरोबर.
आणि तोच खर्च तुम्ही साधारण ताकचं जरी मारलं त्याला फवारणी, ताकला तुम्ही 5 दिवस तुम्ही म्हणता की 1 लिटर दही तुमचं आणि त्याच्या सम क्वांटिटीमध्ये पाणी घ्यायचं, नंतर त्याला 4-5 दिवस तांब्याच्या भांड्यामध्ये टाकायचं, थोडीशी त्याच्यात आपली जी तार असते तार, हा तांब्याची तार टाकायची आणि ते त्याला अन्न म्हणून थोडंसं गुळ टाका त्याच्यात.
हो, 5 ला पाणी घालायचं, ठेवायचं, गुळ टाकायचं, हा, तार, तांब्याची तार टाकायची, बरोबर, गुळ टाकायचं, बरोबर,
नंतर तुम्ही त्याला फवारणी जरी केली तर ते बुरशीनाशचं पण काम करतं, कीटकचं पण काम करतं.
काम करतं, ड्रेसिंग
आणि खालून ड्रिचिंग जर केलं तर तुम्हाला कोणताही पण 05234 असेल किंवा जे ड्रिपचे द्यायची गरज नाही त्याला.
द्यायची गरज नाही, अगदी बरोबर.
कारण मी ते ड्रिपच्या खत न देता वांग्याच्या प्लॉटमध्ये 28 कॅरेट माल काढलेला आहे. एका दिवसाला 5 कॅरेट माल तोडायचो मी पूर्ण.
बघा किती माल येतोय,
आणि मागच्या वर्षी जी मी मॅडमला व्हिडिओ पण पाठवले होते, तर तुम्ही त्याची एवढी हाईट होती, या हाईटची आम्ही खाली असं आली खाली बसून तोडायचो, तर असे 4-5 झाडामध्ये एक कॅरेट माल बसायचं त्याच्यात.
एवढी ॲड. तुम्ही मला सांगा हे प्लॉट किती दिवस चालतायत आता?
आता हा प्लॉट मी पूर्ण अजून मे पर्यंत चालू ठेवेल, म्हणजे 10 महिने बरोबर.
ऐकलं तुम्ही?
10 महिने मी एका प्लॉटला चालू ठेवतो,
वांग्याचा प्लॉट हा वाघ आमचा 10 महिने चालवणार आहे.
10 महिने.
आठवड्याला 3 दिवसाला तो 5 कॅरेट वांगी काढतोय. त्यांना आत्ता बोलताना त्याला मी प्रश्न विचारला की तुझ्यावर सोसायटीचं कर्ज आहे का, कुठलं कर्ज आहे?
नाही नाही, कर्ज नाही,
मित्रांनो, ही सगळ्यात मार्मिक आणि गंभीर गोष्ट आहे. आज हा माझा प्रयोगशील शेतकरी कर्जमुक्त आहे. स्वतःच्या जोरावर रसायनाला सोडून तो निसर्गाकडे आला. अतिशय स्वस्तामध्ये, उत्पादन खर्च ना की बराबर आहे त्याचा, पैसे व्यवस्थित घरामध्ये येत आहेत, डोक्यावर कर्ज नाही.
घर संसार त्याच्यावर चालू आहे ना.
वडील सांगतायत घर त्याच्यावर चालू आहे.
त्याच्यावर चालू आहे.
नाही आमचं घर त्याच्यावर चालू आहे पूर्ण.
त्यांचं नोकर दवाखाना त्याच्यावर चालू आहे.
मला हेच नेहमी सांगायचं आहे सगळ्यांना की तुमचे ज्या ज्या माझ्या सर्व हजारो लाखो शेतकऱ्यांच्या घर, त्यांच्या चुली, त्यांच्या मुलांचे शिक्षण शेतीवर अवलंबून आहेत. सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो, रसायन सोडा, विष ना, विष सोडा तुम्ही, आणि तुम्ही सर्व लोकांनी निसर्गाची कास धरा.
तिकडे आपण मिरचीचा प्लॉट आहे, गिलक्याचा
आज हा छत्रपती संभाजीनगरमधला माझा खंबीर शेतकरी नैसर्गिक शेती करून कर्जमुक्त झालेला आहे. झाला ना, कर्जमुक्त झालेला आहे, डोक्यावर कर्ज नाही, दररोजच्या दररोज ताजा पैसा घरी येतो, मंडीमध्ये स्वतः स्वाभिमानानं भाजी विकतो, याचं
हा कर्ज नाही सर आपल्यामध्ये.
आता रात्री 8-9 वाजायला घरी आला तो रात्री.
गिराईक फिक्स आहे. 8-9 वाजता घरी, वडील सांगतायत 8-9 वाजता.
आता 9 वाजायला आला, 9 वाजायला.
कष्ट बघा किती करतोय मुलगा.
आम्ही तिथून वाट पाहू राहिलो, काम नाही राहिला, काम नाही राहिला.
<laughs> तेव्हा तुम्ही भाकरी खाल्ली.
ते आला तेव्हा आम्ही भाकरी जेवण तेव्हा त्याच्याकडे पाहू राहिले, आला का म्हणे, आला का म्हणे, असं राहतं ना.
मुलग्याची वाट बघून नंतर लोक हे जेवलेले आहेत, तर तुम्ही लोकांनी समजून घ्या.
कारण याच्यात कसं आहे सर, काल मी आता जेव्हा बाजारला बसायला विकलो ना, तर जेव्हा बाहेरून जे लोक येतात मुंबईहून, जे कोणी माझे पाहुणे किंवा गिरेक आहे किंवा माझे जे ग्राहक आहे कोणी मुंबईचे पुण्याचे, ते जेव्हा जेव्हा कन्नडला येतात तालुक्याला त्यांच्या पाहुण्याला भेटायला, तर माझ्याकडून ते 2 किलो 3 किलो असे नेतात.
ग्राहक आहे, हा हा, घेऊन घेऊन जातात.
मी त्यांना सांगतो की सर तुम्ही मला फोन करा परत.
आधी फोन करा,
हा काल माझा एक मित्र आहे, त्याची मेसेज होता जी, तो बोलला की दादा मी काल मागच्या आठवड्याला दुसरीकडून वांगे नेले होते, तर ते कडू निघाले. मी त्याला बोललो की तू माझ्याकडून 2 किलो वांगे घेऊन जा.
दोन घेऊन जा.
2 किलो वांगी घेऊन जा. त्यांनी माझ्याकडून शुक्रवारी वांगे नेले त्यांनी.
हां
मग आज तो मला भेटला होता, मी त्याला बोललो दादा वांगे कडू लागले का? कडू लागले तर पैसे परत घे दादा, पण ग्राहक संतुष्ट पाहिजे, त्याच्यात आम्हाला समाधान आहे.
बरोबर, संतुष्ट असला पाहिजे.
आणि माझं म्हणणं याच्यात मध्ये मी केमिकल मारलेलं नाही आहे.
त्याचं काय मारलेलं नाही, बरोबर.
हा, की तुम्ही माझं म्हणणं आहे की तुम्ही 80% केमिकल न मारा, 20% केमिकल वापर करा.
हा,
पण हां, तेवढं पण गरज नाही आहे.
तेवढा पण गरज नाही करायची, गरज नाही.
पण तुम्ही जर असं पूर्ण नियोजनबद्ध जर केलं तर ठीक आहे.
हा,
कारण आता लोकांमध्ये शेतकऱ्याचं कसं झालंय, तुम्ही त्यांना साधं जरी सांगितलं की याला तू ताकची फवारणी कर, तर ते अक्षरशः म्हणतात तू येडा आहे म्हणे, काही
तो वेडा आहे म्हणतात.
असं बोलत लोक,
पण सांगतो म्हणे. पण माझं म्हणणं कसं आहे, तुम्ही मागचं जर आपण याची शेतीची परंपरा जर सांगितली, इथून पुढं 20 वर्षापूर्वी सरांचं म्हणणं जसं आहे की 20 वर्षापूर्वी जेव्हा आपले आजोबा पंजोबा होते की त्यांनी शेती कशी केली, तर जे संत सावतामाळी होते त्यांनी जी शेती केली होती ती एका गाईवरच केली होती.
नाही नाही, बरोबर बरोबर.
ते एक म्हणणं आहे ना की तुम्ही ताक आणि गाईचं गोमूत्र याच्यावर तुम्ही 3 एकर शेती एका गाईच्यावर करू शकता, तुम्ही होऊ शकते.
पूर्ण पूर्ण शेती होऊ शकते. हे वारंवार मी प्रत्येक भाषणामध्ये सांगितलंय, तेच माझी गोष्ट हा माझा शेतकरी सांगतोय. प्रत्येक शेतकऱ्याकडे एक गाय असली पाहिजे बरं का, महत्वाचं आहे ते.
आता यांच्या सरांच्या हा असली पाहिजे, असली पाहिजे. सरांच्या मार्गदर्शनाखाली मी तूर पीक पण घेतलेलं आहे, त्याला पण अजून पण एक खत वगैरे काहीच नाही.
खत वापरलेलं नाही. ओके.
त्याला म्हणजे त्याला तूर लावले तर तुराची हाईट एवढी, त्याला आता मला शेंडा कट करायची, त्याला फक्त तुमचं एक मिशन अन्नपूर्णाचं एक फवारणी केलं
आता ते तूर लावले माग अशी तुमची कमर एवढी कमराची वरती
अन्नपूर्णाचं फवारणी केलेली आहे,
होता.
काहीच माहित नाही
आणि याचं अन्नपूर्णाचं जे टॉनिक आहे याचं जर तुम्ही 20 प्रकारसाठी जर वापरलं तर तुमचं मर रोग आणि जी नंतरची मर रोग हा होतच नाही, त्याला मर लागत नाही, मर लागत नाही त्याला.
होतच नाही, मर लागत नाही, बरोबर आहे.
कारण माझा जो पूर्ण प्लॉट आहे आणि हा जो याचा गवारचा प्लॉट आहे याला पण मर लागलेली नाही काही,
हे आता ते ना ते आता लावलं, हे ना लावले
मर लागलेलं नाही.
याला पण मर नाही, कुठं पण बाद नाही.
बीज प्रक्रिया किती महत्वाची आहे हे आता मनोजनं सांगितलं.
20 प्रकारसाठी खूप बीज प्रक्रिया, कारण ते इनिशियल स्टेजला तुम्ही जर 20 प्रक्रिया केली तर तुमचं पुढं 50% खर्च वाचतो, 100% वाचतो.
वाचतो, हे अत्यंत महत्वाचं आहे. हे अनुभव याने घेतलेला आहे,
गेले ना ते.
केलेला आहे. आता तू ह्याच्यावर कुठल्या कुठल्या प्रकारचे आजपर्यंत प्लॉट केले तुम्ही?
आता हे पाय
याच्यावर सगळे प्लॉट केलेले, पूर्ण भाजीपाला केलेला आहे.
सगळ्या प्लॉट, सर्व भाजीपाला केला.
फक्त याच्यावर आपल्याला आता टमाटे नाही गेले, ते टमाटे उन्हाळ्यामध्ये करायचे सर, उन्हाळ्यामध्ये
उन्हाळ्यामध्ये टमाटे करणार. सुधारक वापरल्यानंतर जमिनीमध्ये फरक दिसतोय तुम्हाला?
फरक दिसतोय. याला मी भूसुधारक सोडलं होतं, त्याला पण सोडलं होतं भूसुधारक.
बरं, काय फरक वाटला जमिनीमध्ये?
भूसुधारक सोडल्यानंतर ना याची मालाची जी क्वालिटी आहे ती पण, आणि तण जे आहे त्याचं खालचं तण, ते तण पण कमी होतं त्याच्यानं, भूसुधारक
हा हा, परत एकदा प्रत्येक शेतकरी जो सांगतोय भूसुधारक जमिनीत गेल्यानंतर तण 50-60% येत नाही, आमचं म्हणणं आहे.
तण पण कमी होतं त्याच्यानं.
हा शेतकऱ्याचा अनुभव आहे. भूसुधारक जमिनीत सोडल्यानंतर तणाचं प्रमाण प्रचंड कमी झालं, फळधारणा चांगली होते आहे, झाडाची खोड चांगलं होतंय, त्याच्यामध्ये प्रॉपरली स्टोरेज होत आहे आणि त्यानंतर उत्पन्न चांगलं येतंय.
कारण शेतकऱ्यांचं म्हणणं कसं आहे सर की वांगे पीक असं आहे, 5 महिने झाल्यानंतर तुम्ही त्याला कटिंग करा, 5 महिने झाल्यानंतर तुम्ही त्याला कटिंग नका करू.
सर्व प्रकारचा फायदा शेतकऱ्याला होतो आहे.
फक्त याला जर तुम्ही ताक आणि ताकची जर ड्रिचिंग केली आणि फवारणी जर केली आणि त्यानंतर भूसुधारक जरी सोडलं तर हा जो खालून जो त्याला पूर्ण शेंडा येतो खालचा, हा शेंडा पूर्ण येतो त्याला खालून, मग त्याला कटिंग करायची गरज नाही, हा परत खालून चालू होता.
हा, परत परत खालून चालू होतं.
कारण हा माझा प्लॉट पूर्ण गेलेला होता, मी मॅडमला फोटो पण काढला, पूर्ण प्युअर पडलो होता डायरेक्ट.
बर, पिवळा पडलेला.
हा म्हणजे घरचे बोलले की याला काढून टाका म्हणे, मी घरच्यांना बोललो फक्त तुम्ही 5-10 दिवस दम मारा, फक्त 10 दिवस थोडं धीर धरा, 10 दिवसानंतर तुम्हीच म्हणाल की हा प्लॉट असा कसं काय झाला.
ओके ओके, हा, त्यानंतर बघू. ओके,
या प्लॉटला पुन्हा आता पूर्ण एकदम एकदम बेस्ट झालेलं पूर्ण.
सगळे लोक सांगते पण आता काय झालं म्हणजे कसं झालं म्हणजे.
कारण याला जर आपण जर याला जर काढलं असतं तर याचा जो खर्च आहे आपला तो साधारण की याला रोट्या मारा, परत बेड पाडा, परत नवीन लागवड
हा,
हा, ते कुठं नव्हतं.
करा, तर याला मला 5-6 हजार रुपये खर्च लागला
बरोबर,
हा,
असता.
खर्च आला असता, बरोबर.
लागतो ना.
तर तो खर्च माझा वाचला आणि हा पुढे अजून 5 महिने झालेला प्लॉट,
हा, एवढं
अजून 5 महिने चालले.
अजून प्लॉट महिने.
काढून टाकलं, इकडे भेंडी लावले.
तुम्हाला कळालं, ज्या प्लॉट पिवळा झाला होता त्या प्लॉटसाठी ऑफिसमधून मॅडमने मनोजना महत्त्वाच्या काही गोष्टी सांगितल्या, ताकाची फवारणी सांगितली, अन्नपूर्णाची फवारणी सांगितली आणि प्लॉट वाचलेला आहे. आता त्याच्यावर हा परत 5 महिने पुढे जातोय, म्हणजे हा 10 महिने प्लॉट चालेल आणि उत्पन्न यांना जसं येते की प्रत्येक 3 दिवसाला 5 कॅरेट तोडतायत त्या पद्धतीनं जाईल. प्रचंड प्रमाणावर व्यवस्थित पैसा याला मिळतोय. आज हा शेतकरी आमचा सुखी आहे, समाधानी आहे. तो समाधानी आहेस, तो आनंदी आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हा, समाधानी, आनंदी आहे, काही प्रॉब्लेम नाही.
तुला शेतकऱ्यांना काय सांगणं आहे?
माझं म्हणजे शेतकऱ्यांना एवढंच, हा, शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही कीटकनाशक म्हणजे जे केमिकलची शेती आहे, रसायनमुक्त शेती करा. कारण आज जो आपण जेवढा पैसा केमिकल खाऊन दवाखान्यात टाकतोय त्यापेक्षा तुम्ही स्वतः शेतकरी असं प्रयोगशील पाहिजे की सरांचे जे जेवढे पण ब्रह्मास्त्र अन्नपूर्णा टॉनिक आहे, माझं असं म्हणणं की यांचं वापरा, पण तुम्ही एकदा स्वतः वापरा आणि वापरून हा प्रयोग करा स्वतः.
हा, प्रयोगशील असला पाहिजे. स्वतः वापरून प्रयोग करा. बरोबर बरोबर.
आणि शेतकरी प्रयोगशील पाहिजे तरच शेतकरी आहे, नाही तर मग तुम्ही ते आपण आतापर्यंत शेती करत होतो, आपले बाबा करू राहिले, आजोबा पंजोबा करत होते, शेती करू राहिलो, पण ती आपल्याला तोट्यात आहे की नफ्यात आहे ते पण समजायला पाहिजे.
तो ते पण समजायला पाहिजे.
आणि तुम्ही जर केमिकल विरहित शेती जर केली, पूर्ण रासायनिक आपल्या हा नैसर्गिक शेती जर केली, त्याच्यामध्ये तुम्हाला 100% फायदा आहे.
नैसर्गिक शेती केली तर 100%, हा खरं 100% होतो.
उशिरा होतो तुम्हाला आणि त्याच्यामध्ये निगेटिव्ह पण आहे, त्याच्यामध्ये निगेटिव्ह आपल्याला खूप जण सांगता, पण तुम्हाला स्वतःवर जर विश्वास असेल तर तुम्ही 100% चिमूटभर खत न टाकता पूर्ण भाजीपाला काढू शकता.
आज ह्या तरुण शेतकऱ्याचा हा अनुभव, त्याचे हे बोल प्रत्येकानं कानात प्राण आणून ऐका. नैसर्गिक शेती फायद्यामध्ये आहे, चिमूटभर खत न घालता फायदा मिळवता येतो. आज ह्या खंबीर शेतकऱ्यांना ते मिळवलेलं आहे आणि त्याची पण कळकळीची विनंती आहे, तुम्ही सर्व लोकांनी नैसर्गिक शेती करा. सर्व प्रकारचा भाजीपाला विषमुक्त बिना खताचा ह्या माझ्या वाघानं काढला. नगरमध्ये याच्यासारखे एकापेक्षा एक आमचे तरुण शेतकरी आहेत ज्यांनी रसायनाला सोडलं, निसर्गाला जवळ केलं. भगवंताच्या आशीर्वादानं आज त्यांच्या शेतामध्ये अक्षरशः भगवंत रूपी आज उत्पन्न आलंय. 10-10 महिने प्लॉट चालतायत आणि चांगला पैसा मिळवतोय, तो कर्जमुक्त झालाय. श्री दत्तगुरूंच्या चरणी माझी विनंती, माझी प्रार्थना, आज ह्या मनोज सारख्या सर्व शेतकऱ्यांना, इस्पेशली मनोजला, त्याच्या कुटुंबियांचं, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे, याच्या हाताला यश येऊ दे आणि याच्या आयुष्यामध्ये याची भरभराट होऊ दे आणि याच्याकडून सुद्धा निसर्गाची जी सेवा होती आहे, ज्या धरणी मातेची सेवा तो करतोय, ती धरणी माता तो वाचवतोय, याचा कृपाआशीर्वाद दत्तगुरु तुम्ही माझ्या मनोजवर, त्याच्या कुटुंबियावर सदैव द्या, ही माझी तुमच्या चरणी प्रार्थना.
म्हणजे आपल्या पिकाची किपिंग क्वालिटी आहे, तर याला तुम्ही विदाऊट फ्रीजचं 5-6 दिवस ठेवू शकता.
पिकाची
याला काहीच होत नाही.
ओके,
याचा जो देठ आहे हा देठ एकदम फ्रेश राहतो, हा फ्रेश राहतो आणि याचा जो सॉफ्टपणा आहे हा टिकून राहतो.
फ्रेश राहतो, टिकून राहतो,
आणि तेच तुम्ही त्याला जर 05234 वगैरे जर मारलं तर हा तिसऱ्या दिवशी खराब होतो.
खराब होणार लगेच,
माझी भेंडी मी 5 दिवस विदाऊट फ्रीजची ठेवली आहे तरी काळी नाही पडली ती.
काळी पडली नाही.
म्हणजे भर उन्हामध्ये, उन्हाळ्यामध्ये, मेमध्ये
आता ये काल तोडलं
त्याचं शेल्फ लाईफ वाढतं.
हा शेल्फ लाईफ वाढतं त्याचं,
काल तो इथे दगड तीर पडेल ना, ये पाय काल तो ये पाय रातपासून ये पाय
हे बघा,
नाही वाढतं ते.
ये हे खोड आहे, खोडाच पांटे फुटेली.
खोडाचा फुटलेला आहे ते.
कारण
<laughs>
हे खोडाची
कृषीवाल्यांचं जे म्हणणं आहे ना सर,
हा.
खोड फुटू राहिला तो.
कृषीवाल्यांचं जे म्हणणं आहे 05234 05234 तुम्ही सोडा की त्याच्यात ते वाढेल, ते वाढतं, पण त्याला तर आपण ते काय म्हणतो ना इंजेक्शननी बूस्ट करतोय, पण ते केमिकल टाकतोय शेवटी त्याच्यामध्ये.
केमिकल ते विष आहे मात्र ते त्याचा काय उपयोग नाही त्या गोष्टी.
कारण 2 वर्षापूर्वी जेव्हा मी शेती करायची, जेव्हा 05234 मारलो होतं त्याला, तर या मल्चिंगवर जेव्हा त्याचा काही ड्रॉप्स याच्यावर पडले तर हे डायरेक्ट जळून गेलं होतं.
हा हा,
तर एवढं डेंजर जर आपण तेच पोटात खातो त्यापेक्षा नाही मारायचं, त्याच्यापेक्षा त्याचा रिझल्ट चांगला, ताकचा चांगला आहे, ताक एक
जळून गेलेलं. मग आपण तेच पोटात खातोय, मग पोटातलं काय होणार? मग ताक एक नंबर आहे.
आता आमच्या चुलत्याच्या पोराने 1 एकर मिरची लावला होता, कोकडा घालून रोट्या मारून दिला.
नंबर. नाही, मी
कोकडा मारला.
हा, कोकडा घालून. आपली मिरची पाहता, ही मिरची जाऊन पाहते आता.
मिरचीचा प्लॉट पण मग 4-5 महिने चालवत होता सर, न की म्हणलं मी एका म्हणजे
हो,
ही मिरची एकच दिवस लावलं ते.
एका तोड्याला 1-1.5 क्विंटल 2 क्विंटल मिरची मी बसून स्वतः 1 क्विंटल मिरची विकलेली.
हा, आता ही मिरची पाहा ना तुम्ही जाऊन, तिला कसं काय लाग लागू राहिला त्याला.
<laughs> मस्त मस्त आहे, दिसतंय
या मिरचीच्या प्लॉटला पण मी
आता ते बरोबर लावलं होते, त्याला काढून टाकला.
फुलोरा.
2 लिटर ताक आणि 50 लिटर पाणी याच्यामध्ये मिक्स करून असं ग्लासने ड्रिचिंग केलं होतं त्याला ताकला, आणि त्याला
ओके, ड्रेसिंग केलं त्याला.
त्याला जरा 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 द्यायचं, झाडं झालं
आता फळधारणा फुलधारणा खूप आहे,
हे फुल हे का दिसतं, फुलं फुल आहेत
झाड
फुल आहे, फुल फुल त्याला.
सगळे.
मिरची लागू राहिला गच्ची, पाहा ना तुम्ही जाऊन.
बघ
मिरची लागून राहिला, 1 एकर लावला होता, काय रोट्या मारून टाकला त्यानं. आता काल परवा मारला.
हां, नाही नाही वास नाही जात, कारण ताक तुम्ही जेवढे दिवस जास्त दिवस ठेवला ना सर, तर जेवढा तो डिकम्पोज झाला, ना तर तुम्ही एक दिवस एक महिना जर त्याला स्टोरेज करून ठेवलं, ते जर फवारणी केली तर 10 दिवस त्याचा वास जात नाही.
वास जात नाही, बरोबर.
मी याला जर फवारणी केली ना तर माझ्या इकडच्या शेजारी काकून ते म्हणताय वास कशी येतो म्हणे, म्हटलं काकू ते ताकचा वास येते जाणार नाही. नाही म्हणा आम्हाला त्रास होतो, म्हटलं त्रास होते ते शरीराला चांगलं राहतं.
ताकाचा वास चांगला तब्येतीला ते
कारण आता ते बाजून त्याने तो त्यांचा गिलक्याचा प्लॉट आहे पलीकडे, तर त्यांनी अन्नपूर्णाची बीज प्रक्रिया
गिलक्याचा आहे. ओके,
पिवळी लागली.
नाही केली होती. मी त्यांना सांगितलं होतं काकू मी तुम्हाला औषध मागून देतो, तुम्ही एकदा बीज प्रक्रिया करा.
हा,
तर त्यांचं म्हणणं आहे की नाही म्हणे आम्ही तसं काही करत नाही म्हणे.
तसं हे करत नाही.
म्हटलं ठीक आहे. आता त्यांनी बीज प्रक्रिया नाही केली तर त्यांचे ते अर्धे हे झालेले, म्हणजे
संपले प्लॉट.
हे पाय बरी बरी
प्लॉटच आला नाही.
हा
कसं लागू राहिले, गच्ची लागू राहिले ना.
आता आपला गिलक्यान दोडक्याचा प्लॉट आहे,
आता 7-8 दिवस झाले, पिवळी झाली ती पाण्यासारखी.
हा,
हा पण 2 महिने झाले याला पण चालू, हा अजून 3 महिने चालेल, नंतर त्याला काढायचं आपल्याला.
2 महिने झाले,
नंतर मग
नंतर काढणार तुम्ही
हां
दुसरं लावायचं, ते उपटायचं नाही, त्याच्या खाली लावून द्यायचं.
त्याच्या लावून टाकायचं.
ते खालीच लावून द्यायचं, बरोबर.
हां
ते येल चढती ना वर.
तो जे जेव्हा जेव्हा तुम्ही प्लॉट काढताना कुठलीही गोष्ट प्लॉटच्या बाहेर नेऊ नका.
हां
जे हे प्लॉट काढल्यानंतर इथे फिरवून घ्यायचं खाली, हा,
हा,
हां नाही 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 बाहेर नाही, बाहेर निघालं त्याला.
बाहेर बाहेर घेऊन जाऊ नका कुठं. हा, बाहेर इथलं जे आता
आता ते बघा सर, तिथे मी भेंडी ठेवलेली माझी ती, हां ती
ओके ओके, बरोबर.
टाकेल
हां हां, डिकम्पोज होते, बरोबर आहे.
जी भेंडी टाकेली ना ती आता डिकम्पोज झालेली आहे, डिकम्पोज झालेली आहे. आणि तिकडं आपलं हे ते शेणखत जे आहे त्याचा गड्डा केलेला आहे खाली,
शेणखत आहे, ओके, खाली.
आंब्या झाड
हां,
शेणखताचा गड्डा केला आहे. म्हणजे शेणखताची जसं तुम्ही प्रोसिजर सांगितली की त्याचा जर इथेन गॅस होऊन मिथेन गॅस व्हायला त्याला 18 महिने लागतात मिनिमम, त्याला 1.5 वर्ष तरी लागतं.
बरोबर. खड्डा मारून 18 महिने लागतात त्याला,
कारण मी शेतामध्ये जो शेणखत आहे तो 1.5 वर्षानंतर 2 वर्ष तरी टाकतो.
बरोबर.
आता माझं मागं जे मक्याचा प्लॉट आहे त्याला पण चिमूटभर खत नाही आहे, तरी पण त्याला एवढं 2 कणस आहे त्याला अजून पण, आणि एवढा चांगला प्लॉट आहे, पूर्ण
बेस्ट बेस्ट. 2 कणस लागलं.
काय नाही त्याला.
हिरवगार आहे, त्याला खतच दिलेलं नाही मी त्याला.
असं मका येऊ राहिला, येड्या मका येऊ राहिला.
त्याला लष्करी आली नाही?
नाही, लष्करी अळी पण नाही त्याच्यात.
फक्त हिरवी
5-1% लष्करी अळी आहे, पण ते पण मी त्याला औषध नाही मारलेलं, तरी चांगलं आहे पूर्ण प्लॉट मक्याचा.
ओके ओके, बेस्ट.
1 एकर मक्का आणि तूर 1.5 एकर.
फक्त एकदा युरिया टाकलं मग तेव्हापासून काय नाही त्याला.
बर बर.
आणि यावर्षी म्हणजे सरांच्या मार्गदर्शनाखाली मिशन ऑर्गॅनिकच्या आपल्याला ऊस लागवड करायची, ऊस लागवड करायची, ती जर सक्सेस झाली तर आपल्याला ती बिना खताचीच करायची ऊस लागवड,
ऊस करणार आहे. ओके. नाही,
4 महिने लावायचे, 4.
पूर्ण मार्गदर्शनाखाली.
तुम्हाला ऊसाचं वेगळं शेड्यूल सांगतो, लावणीसाठीचं
हा, ऊस लावायचे.
हां, लावणीसाठीच.
किती साईज, बाकीचं कोणाचं ऐकायचं नाही हं.
नाही नाही नाही,
हा, नाही, बरोबर.
तुम्हाला शांतपणे सांगतो, अंतर सरीतलं दोन डोळ्यातलं अंतर वेगळं सांगतो.
हा दोन डोळ्यातला.
तू एवढा प्रयोगशील आहेस ना, तुमच्या पट्ट्यामध्ये तुझा आयडियल प्लॉट होईल.
नाही नाही, प्लॉट व्हायला पाहिजे सर.
तुम्ही 70, 80, 100 टनाला जाल बरं का ऊसाच्या.
कारण मी 2020मध्ये, हा 2020मध्ये जेव्हा केमिकलची शेती करत होतो तेव्हा 2020मध्ये तेव्हा ॲक्च्युली माझं प्रोफेशनल माझं बीटेक झालेलं आहे.
टेन्शनच घेऊ नका. बीटेक झालं.
पण इन्सिडेंटली 2020ला माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला, त्यांची डेथ झाली,
हो हो,
लहान भाऊ वारला ना,
त्याच्यामुळे मला इकडे शेतीमध्ये यावं लागलं.
बर बर.
तर 2020ला मी जेव्हा शेती करत होतो तर त्यावेळेस कृषीवाल्यांच्या अंडर गायडन्समध्ये तर त्यांनी मला फक्त कापूस आणि मक्का यालाच 50,000 रुपये बिल काढलं होतं त्यांनी मला.
तिकडे ड्युटीला होते पोरगं.
<laughs>
म्हणजे जे जमिनीला आपल्याला पाहिजे नाही त्यावेळेस, हां, तेव्हापासून मी 2021 पासून मी माझी शेती माझ्या परीनं करतो, मी त्यांना बोलत नाही.
हा, नको नको असलेल्याच गोष्टी. मित्रांनो, मला ही गोष्ट आत्ता कळाली. हा माझा शेतकरी बीटेक आहे बरं का. उच्च शिक्षित तरुण तरुणींनो, सगळ्यांनी हा व्हिडिओ बघणाऱ्यांनी या आपल्या शेतकऱ्याकडनं पहिल्यांदा ही प्रेरणा घ्या. आज दुर्दैवी घटना घडली आमच्या मित्राच्या घरी, त्याच्यात धाकटे बंधू अपघाती गेले. अतिशय वाईट हृदयद्रावक घटना आहे. त्यानंतर त्यांना घरची जबाबदारी म्हणून त्याचं कामधाम सोडून यावं लागलं. अतिशय उच्च शिक्षित बीटेक मुलगा आहे जो शेतामध्ये नवनवीन प्रयोग करून घर चालवतोय, आनंदानं समाधानानं राहतोय. तो बीटेक आहे हे मला आत्ता कळालं, मला माहिती नव्हतं.
नाही नाही, माझं बीटेक झालं, मी मॅडमला बोललो होतो.
<laughs> मला माहिती नव्हतं, हे मला आत्ता कळालं.
ॲक्च्युली माझं बीटेक झालेलं आहे, बीटेक झालेले सर.
पण बघितलं का तुम्ही?
मी बाहेर म्हणजे माझं शेतकऱ्यांना अजून म्हणणं आहे की बाहेरचं जे पॅकिंगचं जे प्रोडक्ट आहे ते 100% मध्ये माझं असं म्हणणं नाही की लहान मुलांना जिद्द राहते खा, पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ना 70% त्यांना बंद करा, 90% बंद करा, जर नाही असेल तर 20% त्यांना खाऊ घाला, पण बंद करा 100%.
बंद करा. बरोबर. पॅकिंगचं खाणं बंदच केलं पाहिजे.
कारण माझं असं का नाही, मी बाहेर फूड इंडस्ट्रीमध्ये माझं स्वतःचं बीटेक झालेलं आहे, मी चांगल्या MNC कंपनीमध्ये काम केलेलं आहे सर. मी निलॉन्स, परत ITC, Parle, Nestle या सगळ्या कंपनीमध्ये काम केलेलं आहे.
ओके,
कारण माझं त्यांना ब्लेम करण्याचं नाही आहे, ते त्यांचा एक बिझनेस, त्यांचं ते बिझनेस स्ट्रॅटेजी आहे त्यांचं त्यांची.
बरोबर. त्यांचा व्यवसाय आहे तो. बरोबर.
पण तिथं जी रिप्रोसेसिंग होते तिथलं तुम्ही जर टोमॅटो केचप जर बघितला आणि तो जर तुम्ही त्यांना खाऊ घातला, पण ॲक्च्युली शेतकऱ्याची पण चूक आहे त्याच्यामध्ये.
हां,
तुम्ही जर पूर्ण प्लॉटला उभ्या प्लॉटला जर तणनाशक मारताय आणि तेच बाजारमध्ये नेताय, ते रिप्रोसेस करताय आणि तेच तिथं खाताय.
देतात. हां
ॲक्च्युली सर माझ्या स्वतःचे मी ते नाव नाही घेणार याचं कंपनीचं, पण तिथं जो प्रोडक्ट एक्सपायर झालेला आहे, ॲक्च्युली एक्सपायर झालेला आहे, त्याला जर तुम्ही जी शेल्फ लाईफ आहे त्याची शेल्फ लाईफ 9 महिने आणि तो ऑलरेडी एक्सपायर झालेला आहे आणि तुमच्याकडे 1 टनचा माल म्हणजे 1 टनची बॅच आहे पूर्ण, म्हणजे एक कंटेनर आहे, त्याला तुम्ही परत रिप्रोसेस करताय.
हां हां. कंटेनर करताय.
रिप्रोसेस करताय मग ते पहिलेच खराब झालेलं आहे.
पहिलेच खराब झालेला असतं,
पहिलेच त्याला रिप्रोसेस करताय की पॅकिंगवरची जी मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे, हां, त्याच्यावर जर आर लावलेलं असेल तर ते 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 100% तुमचं रिकॉर्ड केलेलं आहे.
ते बदलतायत.
हे कोणाला माहीत नाही आहे.
रिकॉर्ड
त्याच्यावरची लेबलिंग काय आहे ते सगळं मला येतं. पण माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही पॅकिंगचा 90% अवॉइड करा, कारण ते खूप डेंजर आहे शरीराला आपल्या पण.
अवॉइड करा. पॅकिंगचं फ्रेश असेल ते खायचं शेतातलं आपण.
हां, फ्रेश असेल तर तेच खा, नाही तर नाही, पॅकिंगचं नाही, कारण त्यांचं खूप डेंजर आहे.
बरोबर बरोबर. तब्येती का बिघडतात त्याचं रहस्य सांगितलं त्यानं.
हां, तब्येती का बिघडत त्याच्यामुळे बिघडत आहे दुसरे.
ह्याच प्रॉब्लेम सगळ्या ठिकाणी चालू आहे.
कारण मी काम केलेले 6 वर्ष कंपनीमध्ये स्वतः ॲज अ क्वालिटी एक्झिक्युटिव्ह म्हणून मी FSMS FSSAचं ऑडिट करायचो तिथं.
ओके. ओ
थोडं आपले याच्या इनिशियल स्टेजला डायरेक्ट जे जे NACL lab आहे याची दिल्लीची, तिथं आमचं फूड प्रोसेसिंगचं हे होतं.
ओके ओके. दिल्लीचे. ओके.
म्हणजे इथून जे सॅम्पलचं टेस्ट व्हायला जायचं, कारण त्याचं मायक्रोबियल केमिकल जे कंपोजिशन आहे सगळं ते खूप हे आहे.
ला टेस्ट व्हायला जायचं.
म्हणजे ते जे आपण म्हणतो ना ते असतं ते, पण ॲक्च्युली जे भ्रष्टाचार आहे एवढा तर ते पैसे देऊन सगळं ॲडजस्ट करतात त्याला.
तो गडबड आहे सर.
जो फूड फूड इन्स्पेक्टर आहे त्याला पण पैसे देऊन ॲडजस्ट करताय, त्याच्यामुळे नकोच.
मॅनेज केलेला असतं. वाईट आहे ते.
कारण मी तिथं MDला क्रॉस गेलो होतो, तर ते सर बोलले तू एक ते माझा घाटा करशील म्हणे. मी तिथं 2020ला रिझाईन दिलेलं आहे. म्हणजे रिझाईन देण्याचं कारण हेच नाही की भावाचा ॲक्सिडेंट झाला, कारण मला ते नकोच होतं, म्हणजे मला ते करायचंच नाही, म्हटलं नको.
नकोच होतं.
हां, नीतीमध्येच विरोध आहे, कारण आपण जर कोणाला विष खाऊ घालतोय तर शेवटी परमेश्वर एक दिवस आपल्याला विष खाऊ घालणार आहे.
नीतिमत्तेच्या विरोधात आहे ते. बरोबर. शेवटी आपल्याला घालणार.
त्यासाठी मी तो जॉब रिझाईन केलेला आहे.
महान तत्वज्ञान लक्षात ठेवा सगळ्यांनी.
हां, त्याच्यामुळे नाही तर मला आत्तापर्यंत त्यांचा माझ्याकडे अपॉइंटमेंट लेटर पडलेलं त्यांचा 30,000चा, तरी पण मी जात नाही. म्हटलं नाही सर, मला ते करायचंच नाही ॲक्च्युली, कारण तुम्ही हे करताय ना हे चुकीचं सर.
जात करायचंच नाही. ओके. बरोबर.
तुम्ही जर मला जर ऑन जर लाईव्ह जर सांगितलं ना तरी पण मी हेच बोलेल सर, हे चुकीचं आहे.
मी हेच बोलणार. बरोबर.
कारण तुम्ही कोणाला माझं म्हणणं एवढं की तुम्ही तुमच्या मुलाला खाऊ घालायला तुम्ही नाही ना, मग आपण कसं काय खाऊ सर?
तुमच्यामुळं खाऊ घालताय. आम्ही मनोज हेच तर लोकांना सांगतोय, रसायन जमिनीत घालून विषाचं अन्न तयार करून लोकांना देऊ नका, हेच माझं म्हणणं आहे.
खूप बेकार आहे, नाही लय डेंजर आहे ते. हेच म्हणणं आहे, बरोबर.
विषाचं अन्न तयार केलेलं ग्राहकांना जातंय म्हणून ह्या माणसानं राजीनामा दिला.
नाही नाही, आपण रात्री दिलं त्याला
म्हणून आम्ही Mission Organic तेच काम करतोय. विषाचं अन्न पिकवू नका आणि समाजातील लोकांचं आरोग्य बिघडवू नका, हेच माझं म्हणणं आहे. मी हेच लोकांना सांगतोय, तब्येती चांगल्या ठेवा, बाकीचं काय करू नका, जमीन वाचली पाहिजे, एवढंच आपलं म्हणणं आहे.
नाही नाही, बरोबर आहे ना, तब्येत चांगलं आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
चालतं, धन्यवाद.
Thank you, thank you.